करायचं काय? भीक नको, भीक नको.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
नमस्कार. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्राचा किंवा महानगरपालिका प्रशासनाचा अनागोंदी कारभार इथल्या या क्षेत्रातील नागरिकांना नवीन राहिलेला नाही, कारण या ना त्या कारणानं अनेक प्रकरणांमध्ये महानगरपालिका प्रशासन कायम बातम्यांच्या हेडलाईनमध्ये येत असते. आता असाच एक प्रकार सांगली महानगरपालिका प्रशासनामध्ये घडलेला आहे. उद्यान विभाग जो सांगली महानगरपालिकेचा आहे त्या उद्यान विभागामध्ये 100 पेक्षा जास्त कर्मचारी या ठिकाणी काम करतायत आणि त्यांना गेल्या 8 महिन्यांपासून त्यांचं मानधन, त्यांचा पगार संबंधित ठेकेदाराकडून देण्यात आलेला नाही. आणि या विरोधात आज डॉक्टर कैलास पाटील यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे. या धरणे आंदोलनाचा आज पहिला दिवस आहे. आपल्याबरोबर सध्या कर्मचारी आहेत, डॉक्टर कैलास पाटील आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया, त्यांच्या नक्की भावना आणि मागण्या काय आहेत त्या संदर्भात. नमस्कार.
नमस्कार.
कोणती मागणी राहिलेली आहे आणि काय?
गेले सांगली मिरज महापालिकेच्या उद्यान विभागामध्ये गेले अनेक वर्ष अनागोंदी कारभार चाललाय, खाबुगिरी चाललेली आहे. अधिकारीच कंत्राटदारासोबत पार्टनरशिप करून महापालिकेच्या आणि नागरिकांच्या पैशाची लूट करतायत. त्याचंच एक उदाहरण म्हणजे महापालिकेच्या उद्यान विभागानं जे बागेसाठी लागणारे अमराई उद्यान आणि बापट उद्यानासाठी लागणारे जे बाग कामगार आहेत त्याचा ठेका एका कंत्राटदाराला दिला आणि कंत्राटदाराला ठेका दिल्यानंतर तो ठेका कामगारांच्या पगाराव्यतिरिक्त 36 लाख रुपये वर त्या कंत्राटदाराला दिले. कशाच्या नावाखाली दिले तर प्रशासकीय सर्व्हिस चार्जेस आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह चार्जेस, त्याच्यामध्ये महिलांना मोबाईल द्यायचा होता, 30 मोबाईल द्यायचे होते, पायपा पुरवायच्या होत्या, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ॲप्स पुरवायचे, काहीही न पुरवता महानगरपालिकेनं त्या कंत्राटदाराची बिलं काढलेली आहेत. पण या बाग कामगाराला गेल्या 8 महिन्यापासून अद्याप पगार मिळालेला नाही आणि त्याच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलोय. हे महापालिकेमध्ये चालणाऱ्या अनेक गैरकारभाराच्या हिमनगाचं टोक आहे. हा कारभार गैरकारभार हे छोटा आहे, पण अनेक गैरकारभार चालू आहेत. पण आमची अशी आज या ठिकाणी या गैरकारभारामुळे त्याचा ठेका तात्पुरता स्थगित केलेला आहे, पण बाग कामगार त्यामुळे रस्त्यावर आलेले आहेत, त्यांच्या हाताचं काम गेलेलं आहे आणि त्याच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलोय. आमची मागणी आहे की त्यांना तात्पुरतं सेवेत कायम करावं, महापालिकेने यांचा पगार द्यावा आणि त्यांना कंटिन्युअस करावा ही मागणी आहे. अन्यथा आम्ही हे आंदोलन कंटिन्युअस करणार आहे.
असं ऐकण्यात आलं की 2 महिन्यांसाठी या कामगारांना पण कामावरून कमी करण्यात.
हा ठेका 2 महिन्यासाठी स्थगित केल्यामुळं कामगारांचं देखील 2 महिन्याचं काम हातातनं गेलेलं आहे. त्यांची रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यांच्या ताटात माती कालवण्याचं काम जबाबदार अधिकाऱ्याने केलेलं आहे आणि त्याच्या निषेधार्थ आम्हाला काम द्या या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलोय.
प्रशासनाला इशारा काय नाही तुमचा?
प्रशासनाला इशारा आहे की त्यांनी काम नाही दिलं तर महापालिकेच्या गैरकारभार चव्हाट्यावर आणणार आणि ह्याच्यामध्ये संपूर्ण प्रशासकीय यंत्रणेचा सहभाग आहे आणि सगळ्यांना आम्हाला कायदेशीर मार्गाने आम्ही कोर्टात खेचणार आहे. आणि हे जबाबदार अधिकारी वर्ग 1 वर्ग 2 चे जबाबदारीने महापालिकेच्या नागरिकांच्या पैशाची कशी लूट करताहेत हे आम्हाला आणि त्याच्या विरोधात कर्तव्यात कसूर करून महापालिकेच्या नुकसानी जबाबदार ठरला म्हणून त्यांना कोर्टात आम्ही खेचणार आहोत.
या निमित्तानं महानगरपालिकेचे जे जबाबदार अधिकारी आहेत ते या संबंध गोष्टीला कारणीभूत असल्याचा आरोप या निमित्तानं डॉक्टर कैलास पाटील यांनी केलेला आहे. आपल्याबरोबर काही या ठिकाणी काम करणारे कामगार आहेत, महिला कामगार, आपण त्यांच्याशी बोलूया. काय तुमचं नाव, काय, किती,
मी अर्चना दुधाळा आहे. मी गेले 7-8 वर्ष झाले इथं काम करत आहे. आम्हाला 8 महिन्याचा पगार दिलेला नाही. जसं कैलास पाटील सरांनी सांगितलं तसं सगळं खरं आहे. आणि आमच्या स्टॅम्प पेपरवर आमच्या सह्या घेऊन सुद्धा आता कॅम्पोडे सर नाही म्हणत आहे. हे सगळं खरं आहे. आमच्या दर महिन्याला आमच्या स्टॅम्प पेपरवर सह्या त्यांनी घेतलेल्या आहेत.
कशासाठी सह्या घेतलेल्या होत्या?
त्यांनी आम्हाला धमकी देऊन फौजदारी गुन्हा करतो म्हणले, म्हणून आम्ही भिवून त्यांना सह्या दिलेल्या. आता स्पष्ट जिल्हाधिकारी समोर त्यांनी नाहीये म्हणून सांगितलेलं आहे.
आता तुमची मागणी काय राहणार आहे कामगार म्हणून?
आमची मागणी काही नाही, आम्हाला आहे असं कामावर घेऊ दे, आमचा 8 महिन्याचा राहिलेला पगार देऊ दे.
आणखी काही पुरुष कामगार आपल्या बरोबर आहेत. तुमची नक्की मागणी काय आहे?
मी कांबळेश्वर डोंबळे. आतापर्यंत 8 गेले 15 वर्ष मी ठेकेदाराकडे काम करत असल्यामुळे त्यामुळे कसं झालंय की आतापर्यंत ठेकेदारांना ह्या भरपूर हे केलेलं आहे, गोरगरिबांना अत्याचार केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लोकांना मुलाबाळांची शपथ देऊन लोकांना आहे ना खोट्या सह्या करून घेतलेल्या आहेत. ठेकेदार आता सरळ म्हणतो 500 रुपयाचा स्टॅम्प घेतला असताना पण नाही म्हणतो. या ठेकेदाराला ही काय आहे. आणि ह्यात मुळात म्हणजे गिरीश पाठक, उद्यान परीक्षक गिरीश पाठक जे आहे ह्यात बरोबर त्यामुळे इन्व्हॉल्व असल्यामुळं तो त्याची मनमानी चालवला आहे. आणि आम्हाला आता त्वरित माहिती घे, आम्हाला कामावर लवकरात लवकर घ्यायची मागणी करतो.
हा 500 रुपयाच्या स्टॅम्पवर जो सह्या घेतल्याचा जो प्रकरण आहे ते खूप गाजतंय. कारण एक कुठल्या नक्की मागणीसाठी त्यांनी सह्या घेतल्या होत्या, काय सांगितलं तुम्हाला?
आम्हाला महापालिकेत लागणार आहे अशा हिशोबाने त्यांनी स्टॅम्प मागून नोटरीसाठी स्टॅम्प मागून घेतलेला, पण आम्ही आता सरळ सरळ कलेक्टर साहेब पैसे म्हणलेले की आम्हाला स्टॅम्प दिलेला नाहीये.
तर महानगरपालिकेच्या आयुक्तांशी या संदर्भात बोलला का तुम्ही?
महापालिका संदर्भात ठेकेदाराला आयुक्तांना बोलण्याची तास तास 2-2 तास मोबदला आहे, पण कर्मचाऱ्यांच्या बोलण्याची एक सुद्धा नाही. हा म्हणतात आणि सोडून देतात. 13 जणांना आणि 13 जणांना मे महिन्यात तो 4 तारखेला आता कामावर काढले म्हणून सांगतो, पण 13 जणांना 13 जणांना ऑफिसमध्ये बोलवून चर्चा काय करतो, तुमची बँकेची डिटेल का मागतो ठेकेदार? ही ठेकेदार आम्ही ऐकतो संदर्भ पण ही बोललेलं आहे, पण ठेकेदाराची चौकशी झाली का नाही? आता सरळ सरळ खोटं बोलतो तो ठेकेदार.
आता मागणी काय राहणार तुमची?
आम्हाला गेले 8 महिने, 8 ते 9 महिन्याचा जो पगार आहे कंपल्सरी आमच्या खात्यावर पडला पाहिजे आणि लवकरात लवकर आम्हाला या सगळ्या कर्मचाऱ्यांना काम पाहिजे.
नक्कीच या निमित्तानं महानगरपालिका क्षेत्राचे जे जबाबदार अधिकारी आहेत त्यांनी या सर्व कर्मचाऱ्यांच्या, कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात आणि त्यांचा जो 8 ते 9 महिन्याचा जो पगार आहे, मानधन आहे, ते त्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात यावं अशी मागणी या निमित्तानं केलेली आहे. आणि या संबंधित प्रकरणामध्ये जे जबाबदार अधिकारी, उद्यान अधीक्षक आहेत आणि आता जे जे कंत्राटदार आहेत यांच्या संगनमतानंच ही सर्व जे काय प्रकरण घडलेलं आहे ते त्या संगनमतानं झालेला आरोप या निमित्तानं करण्यात आलेला आहे. या सर्व पदाधिकाऱ्यांच्या किंवा अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे त्यांना इथून पुढच्या कालावधीमध्ये कोर्टामध्ये खेचण्याचा इशाराही या निमित्तानं देण्यात आलेला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, सांगली.